तुमचा देखील राजमा विक्रीसाठी आला आहे, काढणी चालू आहे आणि ब्राझील वाघ्या या व्हरायटीचे बाजारभाव तुम्हाला देखील माहिती पाहिजेत. तर आपण आज ब्राझील वाघ्या या राजम्याचे बाजारभाव कशा पद्धतीने आहेत याविषयी पाहणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माऊली ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण राजमा पिकामधील ब्राझील वाघ्या या व्हरायटीचे बाजारभाव पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न होते की ब्राझील वाघ्या या व्हरायटीला बाजारभाव आता सध्या कशा पद्धतीने चालू आहेत, किती राहतील आणि आपण किती बाजारभाव मिळाल्यानंतर त्याची विक्री केल्यानंतर आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो, या सर्व सर्व प्रश्नांचे उत्तर आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत पहा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर शेतकरी मित्रांनो, ब्राझील वाघ्या ही एक राजमा पिकाची अशी व्हरायटी की ज्या व्हरायटीला बाजारभाव हे भरपूर प्रमाणामध्ये जास्त असतो. साधारणपणे बाकीच्या व्हरायटीचा जर विचार केला आपण, जसं की वरुण असेल तर वरुणपेक्षा साधारणपणे चार ते पाच हजार रुपये दराने ही व्हरायटी महाग असते. ह्या व्हरायटीची खासियतचा जर आपण सुरुवातीला विचार केला तर दाणे हे भरपूर प्रमाणामध्ये मोठाले असतात. उत्पादन एकरी थोडं कमी प्रमाणामध्ये निघतं, परंतु बाजारभाव हा चांगल्या पद्धतीने या पिकाला आपल्याला मिळतो. साधारणपणे एकरी उत्पादनाचा जर आपण विचार केला तर एकरी उत्पादन साधारणपणे पाच ते सहा क्विंटलपर्यंत आपल्याला एकरी कमीत कमी उत्पादन हे मिळतं आणि जास्तीत जास्त साधारणपणे आठ क्विंटलच्या आसपास आपल्याला एकरी उत्पादन मिळतं. आता जर दहा हजार रुपये जर बाजारभाव आपण धरला आणि सहा ते सात क्विंटल जरी निघलं तर साठ ते सत्तर हजार रुपयाचा आपल्याला एकरी राजमा हा निघतो. रोगप्रतिकारशक्ती जरा कमतोर असते, त्यामुळे फवारणीची अत्यंत गरज या व्हरायटीला आपल्याला मिळते. बाजारभाव हे कशा पद्धतीने चालू आहेत आता सध्या, तर ब्राझील वाघ्या या व्हरायटीला बाजारभावाचा जर आपण विचार केला तर साधारणपणे नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल या प्रमाणामध्ये आता याचे बाजारभाव हे चालू आहेत. कसे राहतील तर साधारणपणे जर विचार केला आपण तर अकरा हजाराच्या आसपास आपल्याला बाजारभाव हे ह्या वर्षी मिळणं अपेक्षित आहे, कारण की ह्या पद्धतीमध्ये बाजारभाव भेटले तरच आपल्याला उत्पादन हे आपलं सॉरी फायदा हा होऊ शकतो. गेल्या वर्षी साधारणपणे अकरा हजारापर्यंत त्याचे बाजारभाव गेले होते आणि कमीत कमी साधारणपणे आठ हजारापर्यंत त्याचा बाजारभाव आला होता. तर आपण मग किती बाजारभाव भेटल्यानंतर याची आपण विक्री केली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, माझ्या माहितीस तो नऊ हजार ते दहा हजाराच्या आसपास जर आपल्याला बाजारभाव या व्हरायटीमध्ये भेटला तर आपण शंभर टक्क्याची विक्री ही केली पाहिजे, कारण की राजमा हे पिकाचं बाजारभावाचं सांगता येत नाही, कमी जास्त होऊ शकतं. त्यामुळे नऊ हजार ते दहा हजारापर्यंत बाजारभाव मिळाला तर आपण नक्की ही व्हरायटी विक्री केली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आपण ब्राझील वाघ्या या व्हरायटीचा राजमा पेरला आहे का? पेरला असेल तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि कोणत्या जिल्ह्यामधून आपण हा व्हिडिओ पाहतात हे देखील आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती जर पाहत असाल तर फेसबुक प्रोफाईलला आपल्या फॉलो नक्की करा. धन्यवाद.